और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
नागरिकांचे हरवलेले महागडे मोबाईल फोन खडकपाडा पोलिसांकडून संबंधितांना आज परत देण्यात आले. कल्याणचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या निर्देशानुसार खडकपाडा पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या हस्ते नागरिकांचे हरवलेले मोबाईल फोन परत करण्यात आले, ज्यामध्ये एकूण पंचवीस मोबाईल फोन ज्यांची एकत्रित किंमत सुमारे तीन लाख पासष्ट हजार रुपये इतकी आहे. हरवलेला मोबाईल मिळाल्यानं अनेकांच्या चेहऱ्यावर दिलासा आणि आनंद दिसून येत होता. या मोबाईल हस्तांतरण कार्यक्रमासोबतच ठाणे शहर पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या संकल्पनेतून आयोजित सायबर जनजागृती उपक्रमही यावेळी राबवण्यात आला. वाढत्या ऑनलाईन फसवणुकीच्या घटना लक्षात घेता सायबर फ्रॉडपासून बचाव करण्यासाठी आवश्यक असणारी खबरदारी, सुरक्षित इंटरनेट वापराचे नियम, संशयास्पद लिंक आणि कॉल टाळण्याचे मार्ग याबाबत नागरिकांना तज्ज्ञांकडून मार्गदर्शन करण्यात आलंय.
खडकपाडा पोलीस स्टेशन कल्याण पश्चिम येथील अ, मोबाईल अ, तक्रारीच्या आमच्याकडे अ, नोंद घेण्यात आलेल्या होत्या. त्या तक्रारीच्या आम्ही सी आर पोर्टलच्या माध्यमातून आमच्या डी बीचे अधिकारी आणि ते संबंधित अ, अंमलदार काम बघतात, त्यांनी त्याच्यात अथक परिश्रम करून त्यामध्ये त्या पंचवीस मोबाईल हस्तगत केलेले आहे आणि त्या आज सर्व आम्ही त्या तक्रारदारांना बोलवून वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, खडकपाडा श्री वाघमोडे आणि त्यांच्या टीमने ही कामगिरी केलेली आहे आणि त्या सर्वांना आम्ही आज ते मोबाईल परत केलेले आहे. जवळपास पंचवीस मोबाईल आता आम्हाला ट्रेस झालेले आहे आणि तुम्ही फिर्यादींना परत केलेले आहे. त्याबाबत सध्या आमचा तपास चालू आहे, त्याबाबत तपास चालू आहे सध्या.
तसेच जर कोणी सायबर फ्रॉडचा बळी ठरेल तर तात्काळ एक नऊ तीन शून्य किंवा एक नऊ चार पाच या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहनही यावेळी करण्यात आलंय. या माध्यमातून तातडीने मदत मिळू शकते आणि नागरिकांचं आर्थिक नुकसान टाळता येतं, असं ए सी पी कल्याणजी घेटे यांनी स्पष्ट केलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.